नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. नुकतीच एक बातमी हाती आलेली आहे आणि त्यानुसार फ्रान्समध्ये तिथलं जे लिबरल सरकार आहे त्यांच्या अत्यंत समर्थ अशा विरोधी नेत्या लपेन ह्यांच्यासाठी तिथल्या न्यायालयांनी आदेश दिलेले आहेत. त्यानुसार त्यांनी पार्टी फंडाचा गैरवापर केला आणि सबब त्यांना त्याच्याबद्दल दोषी धरण्यात आलेला आहे आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत त्यांना अध्यक्षीय निवडणूक लढवता येणार नाही असे आदेश दिलेले आहेत. या आदेशानुसार पुढे लपेन यांना कदाचित कदाचित तुरुंगवास होऊ शकतो आणि त्याची मुदत काही जण दोन वर्ष असेल असं सांगतायत, काही पाच वर्षांपर्यंत ती मुदत जी आहे ती ताणून धरतायत हे लक्षात घ्या. आता लपेन यांची जी पूर्वपीठिका आहे ही केवळ लपेन यांची घेऊन चालणार नाही. त्या एक अत्यंत प्रखर राष्ट्रवादी नेत्या आहेत. जशा इटलीमध्ये जॉर्जिया मेलोनी ह्या राष्ट्रवादी नेत्या आणि त्या तिथे देशामध्ये प्रमुख म्हणून निवडून आल्या, फ्रान्समध्ये लपेन यांनी मुस्लिम स्थलांतरितांच्या विरोधामध्ये एक कडक भूमिका घेतलेली आहे आणि अत्यंत लोकप्रिय नेत्या म्हणून त्यांना ओळखलं जातं. निवडणुका झाल्या तर लपेन या सहजपणे निवडणूक जिंकून जातील अशी एक अपेक्षा केली जाते. फ्रान्समध्ये ही गोष्ट जी आहे ही आत्ताच घडते असं नाही. ह्याच्या अगोदर फिलिप आणि सार्कोझी यांच्या बाबतीत सुद्धा हाच इतिहास घडलेला आहे आणि त्यांना सुद्धा न्यायालयाचा मार्ग वापरून अशाच प्रकारे बॅन करण्यात आलं, त्यांना निवडणूक लढवता येणार नाही असाच निर्णय दिला गेलेला होता. फिलॉन, फिलिप नव्हे, फिलॉन आणि सार्कोझी. आता लपेन या तिसऱ्या नेत्या ठरलेल्या आहेत फ्रान्समध्ये की ज्यांना अशा प्रकारचा बॅन हा भोगावा लागतोय. ही केवळ एकच घटना आहे असं नाही, गेल्या महिन्याभराच्या काळामध्ये अशा आणखी दोन घटना घडल्या. रोमेनियामध्ये निवडून आलेले अध्यक्ष जॉर्जेस्क्यू ह्यांच्यावरती सुद्धा असेच खोटे नाटे आरोप ठेवले गेले आणि तिथल्या कोर्टाने निर्णय दिला की हे अध्यक्ष बनायला पात्र नाहीत. त्याच्यासाठी जो आधार घेतला गेला तो युरोपियन युनियनच्या कायद्याचा आधार घेतला गेला, त्यांच्या नियमांचा, आणि त्यानुसार जॉर्जेस्क्यूंना तुम्ही अपात्र ठरवलं गेलं. हे न्यायालयाच्या मार्गाने झालं आणि तिथेच गोष्टी थांबल्या नाहीत. पुढे जॉर्जेस्क्यूंना तुरुंगात डांबण्यात आले. हाच मार्ग वापरला गेला तो तुर्कीमध्ये. तुर्कीमध्ये एर्डोगान यांचे जे मुख्य विरोधक आहेत इमामोग्लू यांच्या विरोध, इक्रम इमामोग्लू यांच्या विरोधामध्ये सुद्धा अशाच प्रकारे न्यायालयाचा मार्ग वापरला गेला आणि त्यांना सुद्धा अशाच प्रकारे अटकेत टाकण्यात आलं. आणि मग आता त्याच्या विरोधामध्ये प्रचंड जनक्षोभ उधळलेला आहे आणि आंदोलनं घडत आहेत. पण या सगळ्याकडे कोणाचंही लक्ष नाही. हे तीन नेते जे आहेत, जॉर्जेस्क्यू, इक्रम इमामोग्लू आणि तिसरे आता लपेन, यांच्यावरती केवळ निवडणूक लढवण्यावर बंदी नाहीये तर त्यांना अपात्र ठरवलं गेलेलं आहे. ही ह्या घटना सुद्धा तुम्ही म्हणाल की ह्या वेगळ्या घटना आहेत का, तर मला नाही वाटत ह्या अगदी आयसोलेशन मध्ये बघता येईल. ह्याच्या अगोदर अशाच प्रकारचं वर्तन जे आहे ते ब्राझीलच्या बोल्सेनारो यांच्याबाबत केलं गेलं. बोल्सेनारोंना सुद्धा पुन्हा तुम्हाला हे पद भूषवता येणार नाही असा निर्णय दिला, तो कोर्टाने दिला. आयर्लंडमध्ये सुद्धा कोनोर मॅकग्रेगॉर यांच्यावरती तर त्याला काय म्हणतात की सेक्शुअल हॅरॅसमेंट आणि याचा आरोप ऑफेन्स केला गेला आणि त्यानुसार त्यांना अपात्र ठरवलं गेलं. म्हणजे आयर्लंड झाला, ब्राझील झाला, रुमेनिया झाला, फ्रान्स झाला, तुर्की झाला, इथे त्यांची अजून भूक जी आहे ती भागत नाहीये. यालाच म्हणतात अनफाउंडेड लॉफेअर. म्हणजे जसं वॉरफेअर असतं, तुम्ही युद्ध खेळता, तसं न्यायालयाच्या प्रांगणामधून खेळलं जाणारं हे एक प्रकारचं युद्ध आहे. तुम्हाला जर का निवडणुकीच्या मार्गाने मतदानामध्ये तुमचा विरोधक जो आहे त्याला हरवता येत नसेल तर त्याला न्यायालयाच्या मार्गाने हरवा. ह्याचा वापर भारतात नाही का केला गेला? भारतात केला गेला, पण तो असे अयशस्वी ठरला. म्हणजे निवडणूकच रद्दबातल करा, कारण काय तर ती ईव्हीएम जी आहे ती सदोष आहेत म्हणून सांगितलं गेलं. न्यायालयाचा मार्ग वापरला गेला कशासाठी, तर राफालमध्ये लाच खाल्ली गेली. चौकीदार चोर आहे म्हणून आपण ऐकत होतो इतके दिवस. राफालचा जे डील झालं त्याच्या गुप्त टर्म्स अँड कंडिशन्स काय आहेत हे सुद्धा अखेर सरकारला न्यायालयासमोर सबमिट करावं लागलं. ते बंद लिफाफ्यात दिलं आणि विनंती केली गेले की हे उघड करू नका म्हणून, कारण त्याच्यामध्ये राष्ट्रहिताच्या चार गोष्टी होत्या. पण मॅटर्स तिथपर्यंत ताणली गेली, लक्षात ठेवा. इम्रान खानची केस सुद्धा मी अशीच मानते, त्याला सुद्धा अशाच प्रकारे न्यायालयाच्या मार्गाने संपवण्याचा डाव रचला गेलेला आहे. ट्रम्प यांचं काय झालं होतं? ट्रम्प यांच्यावरती सुद्धा नसलेले जे केलं नाही त्यांनी त्याचे आरोप केले गेले ना. आज हे सिद्ध होतंय की जानेवारी सहाची जी सगळी घटना घडली ती घटना घडवणाऱ्या नॅन्सी पेलोसी होत्या. आता आताचे म्हणजे अधिकारी वर्ग आहे ते सांगतायत आणि ते आता न्यायालयासमोर जाईल तेव्हा ट्रम्प यांच्या विरोधामध्ये जो राजद्रोहासारखा खटला भरला गेलेला होता तो कसा बिनबुडाचा होता हे आता पुढे येईल, लोकांच्या निदान अमेरिकन जनतेच्या डोळ्यासमोर ते घडेल. ह्या सर्व नेत्यांना तेवढी काय त्याला म्हणतात संधी मिळेल का नाही ह्याची मला खात्री नाही, पण अशा प्रकारे जे सगळं चाललेलं आहे ही अतिशय वाईट घटना आहे. खास करून तुम्हाला हे जे लपेन यांच्या विरोधामध्ये जे केलं गेलं त्याच्याबद्दल मात्र जरूर सांगायला वाटतंय की त्यांनी जे घडवून आणलं त्याचं थोडासा बॅकग्राऊंड ऐका तुम्ही. Marine Le Pen was convicted of embezzling four point five million euro in European Union funds from two thousand four to two thousand sixteen. म्हणजे त्यांनी जवळजवळ पंचेचाळीस लाख युरो हे युरोपियन युनियनच्या फंडामधून वापरले. कशासाठी? एम्बेझल केले, म्हणजे त्याचा गैरवापर केला आणि त्याचा पिरियड दिला गेलेला आहे दोन हजार चार ते दोन हजार सोळा. The charge stems from a scheme where she and her National Rally Party allegedly used E U money intended for parliamentary aids to pay staff working for the party in France, including roles like her bodyguard and personal assistant, in violation of E U rules. तेव्हा दोन हजार चार सालचा कुठला तरी एक घटना घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये तिने गैरवर्तन केलं दाखवायचं, पैशाचा गैरवापर केला दाखवायचा आणि त्याच्यामधून तिला अपात्र ठरवायचं. हा जो काही ही मोडस ऑपरेंडी काय आहे हे लक्षात घ्या, ह्याच्यावरती तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. अशा प्रकारे शेख हसीनांना सुद्धा अपात्र ठरवलं जाईल. मला माहिती नाही अशा किती घटना त्यांनी आता प्लॅन केलेल्या आहेत आणि हे सगळं डेस्परेशन जे आहे ते कशासाठी आहे? हे लोक इतके डेस्परेट का आहेत? कारण त्यांना माहिती आहे अमेरिकेमध्ये तर त्यांची सत्ता गेली, आता युरोपातली सुद्धा सत्ता गेली, तर जी डीप स्टेट त्यांच्या मागे उभी आहे त्या डीप स्टेटचे पाय थरथरायला लागलेले आहेत. जर्मनीमध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की इलेक्शन रिग झाल्या. म्हणजे आपण म्हटलं एएफडी पार्टी जी आहे ती पार्टी अल्टरनेट फॉर डॉइशलँड he G party होती त्यांना वीस टक्के मतं मिळाली आणि मी त्याच्यावर व्हिडिओ केला होता की ईस्ट जर्मनीमध्ये त्यांना निर्विवाद बहुमत मिळालेलं दिसतं, पण वेस्ट जर्मनीत मिळालं नाही. पण त्याच्यामध्ये सुद्धा रिगिंग झालेलं आहे असे आरोप आता होत आहेत. तेव्हा खरोखरच एएफडी पार्टीच्या नेत्या ज्या आहेत त्या खरोखर हरल्या होत्या की अशा प्रकारे तिथे निवडून आले म्हणून दाखवले गेलेले जे फ्रेडरिक आहेत त्यांच्या मागे सुद्धा अशाच प्रकारचे गैरव्यवहार झालेले आहेत. शंकांना जागा आहे. फ्रान्समध्ये हे जर का घडत असेल तर ही अत्यंत चिंतेची बाब आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ती जी जुनी डीप स्टेट तिकडे आहे ती आपली सत्ता, युरोपामधली सत्ता आपल्या हातातून घालवायला तयार नाहीये, कारण त्यांना माहिती आहे त्यांना अखेर पुतीनशी लढायचं आहे. त्यांनी जे आठशे नऊशे बिलियन डॉलर आम्ही युद्धामध्ये उतरवू म्हणून सांगितलेलं आहे ते येणार आहेत कुठून, ते येणार आहेत कुठून याचं उत्तर नाहीये. ते अखेर म्हणतात ना जनतेच्या खिशातला पैसा त्याच्यावर डल्ला मारायचा आणि युद्ध करायची, ही जी त्यांची सगळी मोडस ऑपरेंडी आहे त्याच्यावरती डोनाल्ड ट्रम्प यांनी पाणी फिरवलेलं आहे आणि म्हणून ट्रम्प हे सर्वात मोठे विरोधक होते आणि त्यांच्यावरती रशियाचा हस्तक्षेपाचे आरोप केले गेले, ते सुद्धा कसे खोटारडे आरोप होते हेही आता सिद्ध होत आहे. हीच मोडस ऑपरेंडी आता युरोपामध्ये वापरली जाते, अन्यत्र वापरली गेलीच पण तिथे सुद्धा वापरली जाते, कारण ती वापरणारी डीप स्टेट तीच आहे, त्यांची त्यांनी हाताशी धरलेली सोरोसची गँग तशीच आहे आणि त्यांची जी कार्यपद्धती आहे ते टूल किट असतं. आपल्याला टूल किट हा शब्द भारतामध्ये चांगला समजतो लोकांना. तेव्हा लपेन ह्यांच्या नशिबी जे काही आलेलं आहे ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. मला खात्री आहे की लपेन यांना व्यक्तिशः समजा या सगळ्या त्रासातून जावं लागलं तरी त्यांनी जर का नॉमिनेट केलं किंवा त्यांनी जर का दुजोरा दिला तर तो कॅन्डिडेट मात्र फ्रान्समध्ये नीट निवडून येईल त्याची मला खात्री आहे. मला सार्कोझींचं एक वाक्य जे आहे ते मी अजूनही विसरलेले नाही. सार्कोझी जिंकतील असं कोणालाही वाटलेलं नव्हतं, कारण सार्कोझी असेच मुस्लिम स्थलांतराबद्दल आणि इतर गोष्टींबद्दल बोलत होते त्यावेळेला. फ्रान्सच्या एक नॅशनलिस्ट भूमिका घेऊन ते उभे होते. त्यावेळेला सार्कोझींना एका पत्रकाराने विचारलं की तुम्ही अखेर जिंकलात कसे? सगळी वर्तमानपत्र तुमच्या विरोधात लिहित होती, सगळे सर्वे तुमच्या विरोधात होते, मग हे काय झालं आणि तुम्ही जिंकलात कसे? त्याला सार्कोझींनी अतिशय मार्मिक उत्तर दिलं होतं. ते म्हणाले, फ्रान्समध्ये काय घडतंय ते सत्य जनतेला माहिती आहे आणि ते सत्य माध्यमातून सांगितलं नाही तरी देखील ही जनता रस्त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यावर भेटून एकमेकांना सांगत राहिली. जे सत्य मला माहितीये, मला ज्या गोष्टी समजल्या त्या मी रस्त्याच्या कोपऱ्यावर दुसऱ्याला सांगितल्या, त्यांनी तिसऱ्याला सांगितल्या, ह्याच्यातून जे सत्य आहे त्याचा प्रसार झाला. सगळी माध्यमं त्यांना बंद केली गेलेली होती तरी देखील लोकांमध्ये जागरूकता होती आणि म्हणून मी जिंकू शकलो. हे सार्कोझींचं वाक्य जे आहे ते मी अजूनही विसरले नाहीये. त्या सार्कोझींना आज काय वाटत असेल, लपेन यांना काय वाटत असेल, विचार करा मित्रांनो. आणि हीच पाळी, हाच भोगोटा कदाचित मोदींच्या नशिबी सुद्धा आला असता. दोनशे चाळीस जागा मिळाल्या म्हणून आपण निसटलो. तेव्हा नेहमी लक्षात ठेवा की हे संकट जर का तुम्हाला डोक्यावर नको असेल तर तुम्हाला काय करायचं आहे हे दुसऱ्या कोणी सांगायची गरज नाही. अगदी योगीजींनी सुद्धा सांगायची गरज नाही. बटेंगे तो कटेंगे, तेवढी वेळ सुद्धा आणू देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. युरोपावरती जे दुष्चक्र चालू झालेलं आहे त्याचा विचार करा आणि ते भरडले कसे जाणार आहेत, युद्धाची पॉसिबिलिटी काय आहे, तिथे अणुयुद्ध पुतीन अणुहल्ला करणार नाही, त्यांच्या आधी युरोपच हल्ला करेल त्यांच्यावरती, ह्याची मला आता खात्री पटत चाललेली आहे. असो, तो एक वेगळा व्हिडिओ बनवायला लागेल. सध्या इथेच थांबते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.